नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीची जाहिरात येणार. ही जाहिरात त्या विद्यार्थ्यांसाठी ज्या विद्यार्थ्यांचं टेट जरी नसेल, म्हणजे टेटची गरज नाही अशा विद्यार्थ्यांना किंवा ज्यांचं टेट झालं असेल ते विद्यार्थी फॉर्म भरू शकता. म्हणजे इन शॉर्ट सांगायचं म्हटलं तर टेटची आवश्यकता नाहीये, तुमचं डीएड बीएड जरी असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहात. सो या संदर्भात डिटेल्स माहिती तुम्हाला मी देत राहणार आहे, त्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला डिटेल आणि विथ प्रूफ माहिती देणारा एकमेव चॅनल तुम्हाला ignite academy मिळेल. सो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की काय आहे प्रकरण नेमकं, हे पवित्र पोर्टलमध्ये याचा समावेश का होत नाही. आतापर्यंत जेवढी शिक्षक भरती होत चालली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांनी ऐकून आहात, पवित्र पोर्टल मार्फत जाहिराती येतात आणि त्या ठिकाणी टेटच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबवली जाते. पण अशी अशी काही भरती प्रक्रिया असू शकते का जिच्यात टेटची माहिती नाही, टेटची गरज नाही, जिच्यामध्ये पवित्र पोर्टलमधून भरती प्रक्रिया होत नाही, अशी एक भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे शिक्षक भरती संदर्भातील, लक्षात घ्या. त्यामध्ये अल्पसंख्याक हा शब्द आवर्जून वापरला जाणार आहे. मग अल्पसंख्याक म्हणजे काय, तर आपण मायनॉरिटीज म्हणतो. अशा काही संस्था आहेत, अशा काही म्हणूया आपण कास्ट आहेत, अशा काही जाती आहेत की ज्यांना आपण अल्पसंख्याकामध्ये मोडतो. भारतीय संविधानामध्ये त्याचा उल्लेख केला आहे, त्यांना विशेषत्व दिलेलं आहे. सो या ज्या ज्या धर्माच्या समाजाच्या ज्या संस्था आहेत, ज्या भाषिक आहेत, वेगवेगळ्या भाषिक आहे, मराठी भाषिक भेटणार नाही तुम्हाला इथे, हिंदी भाषिक आहे, उर्दू भाषिक आहे, इंग्लिश भाषिक आहे, कन्नड भाषिक आहे, गुजराती भाषिक आहे, अशा अल्पसंख्याकांमध्ये मोडणाऱ्या ज्या जाती जमाती आहेत ना, त्यांच्यासाठी जे या संस्था आहेत या संस्थांसाठी त्यांना वेगळे नॉर्म्सनुसार त्यांना पवित्र पोर्टल मार्फत भरती प्रक्रिया राबवली जात नाही, तर त्यांना सेपरेट भरती प्रक्रिया राबवण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. सो त्या संदर्भात अल्पसंख्याकांच्या कोणत्या कोणत्या संस्था आहे, त्या संस्थेमध्ये किती जागा असणार आहे, कोणत्या भाषिकांच्या जागा आहे, कोणत्या लोकेशनला जागा आहे, कोणत्या जिल्ह्यात जागा आहे, या संदर्भात थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया आपण. जागा किती भरणार, तर प्रत्येक संस्थेच्या जागा वेगळ्या असू शकणार आहेत. टोटल जागा जर बघितल्या तर चौदाशे प्लस जागा जवळपास तुम्हाला इथे भरती प्रक्रियेमध्ये राबवायच्या आहे. कधी येणार जाहिरात आणि कोण असेल पात्र, कोण असेल पात्र, तर या संदर्भात तुम्हाला मी आत्ताच बोललो, याला टेटची गरज नाहीये. मग त्यानुसार त्या संस्थेनुसार जाहिराती येतील. ह्या जाहिराती कुठे बघायला मिळेल तुम्हाला, ह्या सगळ्या जाहिराती न्यूजपेपरला येणार आहेत. न्यूजपेपरला जाहिराती आल्यानंतर त्या संदर्भात त्यांनी तुम्हाला ठिकाण दिलं असेल, वेळ दिला असेल, डेट दिली असेल, त्या डेटला तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. आणि इथे निवडीचे निकष काय असणार आहे, तर निवडीचे निकष असं असं म्हटलं जातं की निवडीबद्दल इथे डायरेक्ट तुमचा इंटरव्ह्यू होऊ शकतो. इंटरव्ह्यू घेणार आणि तुमचं सिलेक्शन होणार. आता इंटरव्ह्यू आणि सिलेक्शन घेण्यासंदर्भातलं अजून एक मग पुढे बोलायचं म्हटलं प्रश्न असा येतो की सर मग इथे पण तुम्हाला काहीतरी घोडेबाजार होऊ शकतो का, शक्यता आहे, काही सांगता येत नाही, याच्याबद्दल आपण अपडेट देत राहू आणि होणार नाही याची काळजी पण घेत राहू, पण इथे शक्यता नाकारली जाऊ शकत नाही, होऊ शकतं. सो ही जाहिरात आता येणं चालू झालेलं आहे, तुम्ही वॉच ठेवा, लक्ष ठेवा. त्या सगळ्या जाहिरातींची डिटेल्स तुम्हाला या चॅनलवरती मी देणार आहे. माझं पण लक्ष आहे, न्यूजपेपरवर लक्ष ठेवा. ज्या विद्यार्थ्यांचा डी एड बी एड झाला असेल अशा विद्यार्थ्यांनी लक्ष ठेवा. बघा, कंत्राटी भरती तर शासनाची ऑलरेडी चालूच आहे, पंधरा हजार सॅलरी देऊन तुम्हाला कंत्राटी भरती प्रक्रिया ते राबवत आहे, त्याला सुद्धा टेटची गरज नाही आहे. सेम तुम्हाला दुसरा विचार असाही करावा लागेल, तुम्हाला इथे सुद्धा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. सो लक्षात घ्या, आता सध्या तुम्हाला जे हवं ते एक पद तुम्ही हातात घेऊ शकता. म्हणजे ज्यांना ज्यांना गरजेचं आहे, काही विद्यार्थ्यांचं मला माहिती आहे खूप इकॉनॉमिकल कंडिशन वीक आहे, अशा विद्यार्थ्यांना याची गरज असेल तर नक्कीच याचा विचार तुम्ही करायला पाहिजे, त्या विद्यार्थ्यांनी ते अप्लाय पण करायला पाहिजे. याच्याबद्दलची डिटेल्स तुम्हाला इथे मी देत राहील. आता इथे जागा किती भरणार, प्रत्येक संस्थेच्या जागा वेगवेगळ्या असणार आहे. टोटल जागेचा थोडा आकडा जर बघितला चौदाशे प्लस आकडा आहे. कधी येणार जाहिरात? जाहिरात येणं चालू झालेलं आहे, अजून एक पण नाही आली, पण आता एवढ्या दोन तीन दिवसात जाहिरात येईल, कारण याचं नोटिफिकेशन प्रसिद्धीपत्रक आहे, हा जी आर नाही आहे, प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. प्रसिद्धीपत्रकात किंवा नोट नोटीस गेलेली आहे, ह्या नोटीसमध्ये सांगितलेलं आहे की सव्वीस तारखेची नोटीस आहे, मग आज आपण आहोत अठ्ठावीस तारखेमध्ये, मग कदाचित हे तुम्हाला भेटेल दोन तीन दिवसामध्ये जाहिराती पण येणं अपेक्षित आहे. निवड पद्धत मी तुम्हाला आता सांगितलं कशी राबवणार, तरी पण विचार करा, निवड पद्धत राबवत असताना तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, तुमचे डॉक्युमेंट प्रॉपर पाहिजे, त्यानंतर तुम्हाला कदाचित इंटरव्ह्यू होतील, कदाचित तुम्हाला डेमो पण द्यावा लागणार आहे, डिपेंड करतं संस्थेनुसार या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला जायचं आहे, लक्षात घ्या. मग आता आपण जाऊया की ही जाहिरात जी आहे ही कशा पद्धतीने, तिकडे जाण्यापूर्वी आता टेट चालू आहे, बरेचसे विद्यार्थी येणाऱ्या टेटमध्ये म्हणजे डिसेंबर जानेवारीला टेट एक्झाम होण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात तुम्हाला ज्या शिक्षण संस्थेमध्ये जॉब करायचे शिक्षक म्हणून त्यासाठी टेट टी टी पण देणं गरजेचं आहे, टेट पण देणं गरजेचं आहे. त्यासाठी बॅच हिंदीची बॅच आपण सेपरेट घेतली, ती पण बॅच चालू आहे, आणि टेटची सेपरेट सेपरेट बॅच पण आपल्याकडे चालू आहे. बघा, पे पेपर टूच्या दोन बॅचेस वेगळ्या आहे, गणित विज्ञानची, सामाजिकशास्त्राची, पेपर वनची वेगळी आणि कम्बो बॅच दोन्ही मिळून वेगळी आहे. सो तुम्ही आत्तापर्यंत जर ॲडमिशन घेतलं नसेल किंवा मार्गदर्शनाची तुम्हाला गरज असेल तर लगेच जॉईन करा, बाकी कुठे जायची गरज नाही आहे. ignite academy महाराष्ट्रातला या एक्झाममधला नंबर वन मार्गदर्शक म्हणून तुम्हाला नक्कीच समोर येणार आहे, समोर आलेला आहे. बाराशे प्लस विद्यार्थ्यांची निवड आपण या मागच्या वर्षात केलेली आहे. आता बघूया या संदर्भातलं सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला एक परिपत्रक आलेलं आहे. ह्या परिपत्रकामध्ये सांगितले बघा, आता हे परिपत्रक मी का म्हटलेला, कारण हे पाठवलेलं आहे, कोणी पाठवलं आहे, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने. कोणाला पाठवलं आहे, शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे आणि सिंचक शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठवलेलं हे पत्रक आहे. डिपार्टमेंट आहे शालेय शिक्षण क्रीडा विभागाने, महाराष्ट्र शासन. विषय काय, अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकाची अत्यावश्यक रिक्त पदे भरण्याबाबत. अत्यावश्यक म्हणजे काय, आता गरजेचे आहेत बाबा अशी पदं भरावे लागणार त्यांना, अशी किती पदं आहेत त्या संदर्भात सांगितलं बघा. उक्त विषया विषयानुसार आपणास कळून येते की राज्यातील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमधील अत्यावश्यक असलेले एकूण चौदाशे चौऱ्याहत्तर, आता चौदाशे चौऱ्याहत्तर जरी पद त्यांनी सांगितले, पण अजून एक गोष्ट मी तुम्हाला इथे नोट करू इच्छितो, चौदाशे चौऱ्याहत्तर बघा, चौदाशे चौऱ्याहत्तर आहे.
दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन जी आर नुसार किंवा पत्रकानुसार सांगण्यात आलं होतं की तिथे त्यांना या संस्थांमधील रिक्त पदांच्या पन्नास टक्के जागा भरायच्या. पण मात्र पुढे जर आपण बघितलं संदर्भ क्रमांक दोन येथील एकवीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाद्वारे शाळांतील ऐंशी टक्के पदे भरण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणजे याच्या ऐंशी टक्के चौदाशे चौऱ्याहत्तरच्या ऐंशी टक्के जागा भरायच्या बघा, ऐंशी टक्के. यास्तव अल्पसंख्याक शाळांमधील देखील मंजूर शिक्षकांना शिक्षकांच्या पदांच्या ऐंशी टक्के पदे भरण्यास यान्वये मान्यता देण्यात येत आहे. हे आहे दत्तात्रय शिंदे कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या सहीनिशी हे आलेलं परिपत्रक आहे. मग आता इथे जर बघितलं तर चौ चौदाशे चौऱ्याहत्तरच्या ऐंशी टक्के जर केले आठ चौक बत्तीस म्हणजे साधारणतः तीनशे वीस आणि आठशे जवळपास अकराशे प्लस जागेंसाठीची जाहिरात येणं अपेक्षित आहे अपेक्षित आहे. टप्प्या टप्प्यावर जाहिरात येणार, सगळ्या जाहिरातीमध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. मग आता ह्या जाहिराती जर आपण बघितल्या तर कोणत्या संस्था आहे, थोडक्यात तुम्हाला भली मोठी लिस्ट आहे. जवळपास तीन हजार दोनशे एकवीस, किती म्हटलं मी तुम्हाला, तीन हजार दोनशे एकवीस संस्था यामध्ये इन्क्लुडिंग आहे. प्रत्येक जिल्ह्याचे नाव आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या संस्था आहेत. आता लक्षात घ्या, ह्या संस्था मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो बघा, खूप जास्त संस्था आहे, प्रत्येकाचे नाव घेणं मला शक्य होणार नाही आहे. थोडक्यात मी तुम्हाला लिस्ट दाखवतो फक्त बघा, यामध्ये काय दाखवलं ते पण पहिले लक्षात घ्या, काय काय दिलं त्यांनी. बघा यात संस्थेचं नाव दिलेलं आहे बघा, इथे दिले तुम्हाला संस्थेचं नाव दिलेलं आहे. संस्थेचं नाव आहे Arihant education foundation, city park society, Pitalenagar, पुण्याची संस्था आहे. इथे जिल्हे पण दिले बघा, तुम्हाला इकडे जायची पण गरज नाही, तुम्हाला ज्या जिल्ह्यात अप्लाय करायचं आहे त्या जिल्ह्यांचं नाव तुम्ही डायरेक्टली बघितलं तर जिल्हे तुम्हाला दिसतं बघा, ठाणे, पुणे, मुंबई, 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 ठाणे. धार्मिक, आता इथे ज्या अल्पसंख्याक मी तुम्हाला म्हटलं ज्या मायनॉरिटीजमध्ये मोडतात त्या मायनॉरिटीचे नाव पण बघा, जैन संस्था आहे बघा, ही जैन संस्था आहे. धर्म धर्म म्हणजे धर्म कोणता आहे, जैन आहे. भाषिक कोणत्या भाषिकांसाठीची आहे ते जैन असणार आहे. त्यानंतर खाली हिंदी हिंदी दिली आहे, हिंदी दिलं आहे, ख्रिश्चन दिलं आहे, पंजाबी पण आहे. त्यांचं प्रमाणपत्र सिरियल आहे बघा, सगळे प्रमाणपत्र सिरियल आहे. आणि यांना कधी मान्यता मिळाली तर ही दोन हजार सातला मिळाली मान्यता आहे बघा, सात दोन हजार सात दोन हजार सात दोन हजार सातला मिळाली मान्यता आहे. यानुसार तुम्ही चेक करू शकता हे सगळं बघा. मुंबई आहे, अजून कुठे कुठे आहे, औरंगाबाद आहे, नागपूर आहे, मुंबई, बीड, धुळे, नंदुरबार सुद्धा आहे, नाशिक सुद्धा आहे बघा, यामध्ये नाशिक सुद्धा आहे. आता तुम्ही म्हणाल जर यांच्या किती जागा रिक्त आहे तर याची ऍड येणार तेव्हा कळेल आपल्याला. जसं की नाशिकमध्ये म्हणाल तर नेमिनाथ जैन ब्रह्मचार्य आश्रम बघा, नेमिनाथ जैन ब्रह्मचार्य आश्रम नेमीनगर, चांदवड तालुका, चांदवड जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. नंदुरबारला अक्कलकुवा ठिकाणी आहे, धुळ्याला शिरपूर या ठिकाणी, धुळे शिरपूर आहे बघा. बीडला तुम्हाला नाळवंडा या ठिकाणी आहे. ह्या जिल्हे दिसते तुम्हाला, जिल्ह्यानुसार तुम्ही डायरेक्ट सर्च करू शकता. ही पीडीएफ तुम्हाला जर पाहिजे असेल तर माझा नंबर किंवा अकॅडमीचा नंबर तुमच्याकडे असेल तर नंबरला मेसेज करा, तुम्हाला पीडीएफ पाठवतो किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला पण ही पीडीएफ टाकून देतो. एकदा व्यवस्थित बघा कोणत्या तुम्ही आत्ताच अनालिसिस करून ठेवा, जे जे डीएड बीएड धारक विद्यार्थी असेल कुठे अप्लाय करायचं, जाहिराती आल्या की पटापट अप्लाय करायला सुरुवात करा किंवा ही याची प्रिंटआउट घ्या आणि याची तुम्ही रँक ठरवा कुठे मला जमणार आहे अप्लाय करायला, त्यानुसार अप्लाय करू शकता. बघा इथे त्यानंतर खाली बघा गुजराती पण दिले, गुजराती भाषिक आहे, गुजराती भाषिक आहे. तुम्ही अजून खाली गेलात तर तुम्हाला जिल्ह्यानुसार नाव भेटतील. बघा इथे ही जिल्ह्यांची नावं आहेत या ठिकाणी बघा, पुणे पुणे नागपूर, जळगाव, सोलापूर, मुंबई आहे, मुंबई, औरंगाबाद, यवतमाळ आहे, रायगड आहे. बघा मुस्लिम आहे, जैन आहे, मुस्लिम आहे, जैन आहे, शीख आहे, औरंगाबाद, ठाणे, नागपूर, उस्मानाबाद आहे. त्यानंतर या ठिकाणी जिल्ह्यांचे नावं मी फक्त घेतो. पुणे, रायगड आहे, जे ऑलरेडी झाले ते घेत नाही मी नावं. सोलापूर पण आहे, जैन मुस्लिम आहे, उर्दू पण आहे इथे, हिंदी भाषिक पण आहे, लातूर पण यामध्ये, जळगाव पण यामध्ये दिसतंय तुम्हाला. प्रत्येक जिल्हा जवळपास सोलापूर, नाशिक नाशिक आहे, त्यानंतर धुळे, औरंगाबाद, वर्धा पण आहे, सांगली आहे, त्यानंतर नाशिकच्या खूप जास्त आहे बघा, नाशिकच्या खूप जास्त दिसतंय मला इथे. त्यानंतर पुढे आपण गेलो तर इथे सोलापूर आहे, ठाणे, मुंबई, रत्नागिरी पण आहे, अहमदनगर आहे, औरंगाबाद तर आहेच, नांदेड पण आहे, चंद्रपूर सुद्धा यामध्ये इन्क्लूड आहे. अशा पद्धतीने हे सगळे नावं आहेत, हे सगळे घेत नाही मी तुम्हाला. ख्रिश्चन, मुस्लिम, उर्दू, तेलुगू पण आहे, गुजराती पण आहे, उर्दू पण आहे. हे सगळे जर आपण बघितले तर टोटल लिस्ट आपण बघितली तर टोटल लिस्ट हे खूप मोठी आहे. मी डायरेक्टली फायनली घेतो तुम्हाला इथे बघा, ही लिस्ट जवळपास तुम्हाला बघायला मिळते तीन हजार दोनशे एकवीसची लिस्ट आहे बघा, तीन हजार दोनशे एकवीस संस्था आहे. यवतमाळ बौद्ध संस्था बघा, कन्नड ही संस्था आहे. या संस्थेसाठी तुम्हाला ह्या टोटल संस्था आहेत तीन हजार दोनशे एकवीस यांच्या जाहिराती येणं अपेक्षित आहे. सो तयारीत राहा. तुम्ही म्हणाल सर जागा तीन हजार दोनशे एकवीस तर संस्था आहे आणि जागा तर तुम्ही म्हणतात अकराशे बाराशेच आहेत. सो सगळ्या संस्थांमध्ये भरती राबवली जाते असं नाही, तुम्हाला फक्त संस्थांची नाव दिले जे अल्पसंख्याकांमध्ये येतात. ह्या प्रत्येक संस्थेमध्ये भरती होईल असं मला म्हणायचं नाही किंवा असं पण त्यांना म्हणायचं नाही. तर या संस्थांपैकी आता जेवढ्या संस्थांमध्ये व्हॅकन्सी आहे त्यांच्या जाहिराती येतील. किती जाहिराती आहे? ऐंशी टक्के रिक्त जागा भरायला परवानगी आहे. अकराशे बाराशे प्लस अकराशे बाराशे जाहिरातींची पदांची जाहिरात येणं अपेक्षित आहे. सो तुम्ही तयारीत राहा. याबद्दल अजून काही शंका असेल तर नक्की कळवा. काही शंका असेल तर मी तुम्हाला नंबर पण शेअर करतो. आणि विशेष म्हणजे टी ई टी आणि टेटच्या बॅचेस पण आपण लॉन्च केलेले आहेत. सो ह्या बॅचेस संदर्भात डिटेल्स माहिती घ्या. तर हे बुक्स सुद्धा तुम्हाला ऑफरमध्ये अवेलेबल आहे. सगळी बुक्स पेपर वनचं, पेपर टूचं, त्यानंतर पी वाय क्यू सेशनचं मागील वर्षात झालेल्या क्वेश्चन पेपर त्यात पण टाकलेलं आहे. त्यानंतर हे पुस्तकं अध्याप बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र ह्या सगळ्यांवरती लॉन्च केलेली ऑफर आहे. आता हे पन्नास टक्के ऑफर आपण बंद केली आहे. चाळीस टक्के ऑफरमध्ये कंबो पुस्तकांची पूर्ण संच तुम्हाला तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय. त्यासाठी तुम्हाला ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करता येईल. कुठे जायची गरज नाही, तुमचे पैसे कुठे जात नाही. अगदीच तुम्हाला वाटलं तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा. तुम्हाला या संदर्भातली पी डी एफ लागली तर नक्की कळवा, पी डी एफ पण पाठवण्याची व्यवस्था करतो. माझा नंबर तुमच्याकडे असेल किंवा अकॅडमीचा नंबर असेल, ह्या नंबरला व्हॉट्सअप टाकलं तुम्हाला पी डी एफ मी पाठवण्याची व्यवस्था करतो. काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.